रघु, एक साधासुधा मध्यमवर्गीय तरुण, नुकताच आपली नोकरी सोडून एक नवी संधी शोधत होता. शहरातल्या धकाधकीच्या जीवनात तो स्वतःसाठी थोडा वेळ घेऊ पाहत होता. दररोज सकाळी उठून कॉम्प्युटरवर नवीन नोकऱ्यांसाठी अर्ज करणे, रेझ्युमे अपडेट करणे हाच त्याचा दिनक्रम झाला होता. पण एका सकाळी जसं नेहमीच होतं, तो उठून बाल्कनीत चहा घेत बसलेला. तेवढ्यात गल्लीतून सायकलची घंटा वाजत आली. ट्रिंग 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 ट्रिंग. पत्र आहे का कोणाचं? तो मनात म्हणाला. एक म्हातारा पोस्टमन, वयोवृद्ध पण धडधाकट, त्याच्याकडे येऊन एका तपकिरी रंगाच्या पाकिटात एक हस्तलिखित पत्र त्याच्या हातात दिलं. तुमचंच नाव आहे त्यावर, म्हणून आलो आहे, हे घ्या. रघुने थोडं आश्चर्याने ते पत्र घेतलं. कोण पाठवेल अशा प्रकारचं पत्र आजच्या डिजिटल युगात? पाकिटावर काहीच पत्ता नव्हता, फक्त लिहिलं होतं, श्री रघुनाथजी यास. त्याने ते पत्र उघडलं आणि आत वाचायला सुरुवात केली. त्या पत्रात लिहिलं होतं, नमस्कार रघुनंदनजी, मी तुमचा एक शुभचिंतक. हे पत्र जर तुमच्या हातात पडलं असेल आणि तुम्ही ते वाचत असाल तर लक्षात ठेवा, पुढच्या काही दिवसात तुमचं भाग्य उजळणार आहे. तुमच्या नशिबाची रेखा तुम्हाला अशा वळणावर घेऊन ठेवणार आहे की जिथून पुढे तुमच्या सर्व चिंता, सगळे त्रास कायमचे संपून जाणार आहेत. पण तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे. येता पौर्णिमेला श्रीखंड गावच्या वार्षिक जत्रेला यायचंय. आपणास श्रीखंड गावच्या वार्षिक जत्रेचं खास आमंत्रण पाठवण्यात येत आहे. हे आमंत्रण इतर कुणालाही दिलं जात नाही, कारण ही यात्रा उत्सव नसून नियतीचा एक मोडलेलं वळण आहे. आपल्या आयुष्यात काहीतरी अधुरं आहे, काहीतरी विसरलेलं, जे पूर्ण होण्यासाठी श्रीखंड गावने आपल्याला पुकारलं आहे. आम्ही तुमचं येणं आधीच पाहिलं आहे. तुमच्या आगमनाची नोंद इथल्या जुन्या पोथ्यांमध्ये आधीच आहे. पण लक्षात ठेवा, एकदा का तुम्ही इथे आलात तर परत जाणं तुमच्या इच्छेवर अवलंबून नसेल. हे आमंत्रण केवळ तुमच्यासाठी आहे. तुमचं आयुष्य यानंतर कधीच पूर्वीसारखं राहणार नाही. आणि कृपया या पत्राकडे दुर्लक्ष करू नका. दिलेल्या सूचनांचा मान राखा, कारण श्रीखंड गावच्या देवीचे साऱ्यांवर लक्ष आहे. कळावे, लोभ असावा. तुमचा एक शुभचिंतक.
रघु हे पत्र वाचून गोंधळला. श्रीखंड गाव? त्याने कधीच ऐकलं नव्हतं हे गाव. पण त्या पत्र्याच्या हस्ताक्षरात एक प्रकारची गूढता होती आणि वरचे वाक्य सतत डोक्यात वाजत होतं. तुमचं आयुष्य यानंतर कधीच पूर्वीसारखं राहणार नाही. 2 दिवस रघु त्या विचारात गढून गेला. शेवटी जिज्ञासेपोटी आणि थोड्याशा कंटाळवाण्या जीवनातून बाहेर पडण्यासाठी त्याने नक्की केलं, जावं एकदा त्या श्रीखंड गावाला. रघुने ट्रेन पकडली आणि 2 दिवसांच्या प्रवासानंतर एका लहानशा स्टेशनवर उतरला. श्रीखंड गाव रोड. स्टेशन ओसाड होतं. कुठेच झळाळती जाहिरात नव्हती, ना काही पर्यटक. रस्त्यालगत एक जुनी जीप उभी होती. ड्रायव्हर म्हणाला, तुमचं नाव रघुनंदन आहेत का? रघुनंदन अजून चकित झाला. हो, पण तुम्हाला कसं माहीत? ड्रायव्हर हसून म्हणाला, साहेब, ज्यांना आमंत्रण मिळतं त्यांची व्यवस्था आपोआप होते. गावात पोहोचताच रघुला जाणवलं, लोक त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते, एकत्र कुजबुजत होते. काहींनी तर त्याला वाकून नमस्कारही केला. रघुने विचारलं, माझ्याकडे असं का पाहतायत? एका वृद्ध व्यक्तीने उत्तर दिलं, तुम्ही तो आहात. तुम्हाला आमंत्रण मिळालं म्हणजे काहीतरी मोठं घडणार आहे. गावात दुसऱ्याच दिवशी जत्रा सुरू झाली. पण ही सामान्य जत्रा नव्हती. दिवसभर रंगीबेरंगी खेळ, फड, तमाशा चालायचा. पण रात्री गावातलं काहीसं बदलतं. रात्रीच्या वेळी गावात एक विचित्र शांतता असायची. झाडंही हालायची नाही. लोक आपापल्या घरात बंद दारं करून बसायचे आणि गावात एकही कुत्रा नव्हता, एकही मांजर नाही. त्या रात्री रघुच्या खोलीबाहेर कुणीतरी दबकत चालत असल्याचा आवाज आला. त्याने झपाट्याने दरवाजा उघडला, पण बाहेर कुणीच नव्हतं. फक्त शेकडो काळे कावळे त्याच्याकडे बघत होते. रघुच्या मनात भीती आणि उत्सुकता दोन्ही होतं. त्या रात्रीच्या कावळ्यांच्या नजरा आणि खोलीबाहेर चालणाऱ्या पावलांचे आवाज विसरता येत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने गावात विचारपूस केली, पण सगळेजण काही ना काही कारण देऊन विषय टाळत होते. परंतु एका वृद्धा पारुबाई, जी गावच्या शेवटी एकटीच राहते, तिने त्याला हळूच बोलावलं आणि सांगितलं, तुला खरंच जाणून घ्यायचं आहे का रघु? मग लक्षात ठेव, इथल्या प्रत्येक घरात एक दार असतं जे नेहमी बंद ठेवलेलं असतं. कुणालाही उघडायला मनाई आहे. का? रघुने विचारलं. पारुबाईच्या चेहऱ्यावर सावली उमटली. कारण त्या दाराच्या मागे काळोख असतो आणि त्या काळोखात तो असतो. जो एकदा जागा झाला तो कोणाचंही आयुष्य तसंच राहत नाही.
रघुची उत्सुकता आज शिगेला पोहोचली होती. त्याने जत्रेच्या मैदानावर फेरफटका मारताना लक्षात घेतलं, प्रत्येक घराच्या मागच्या बाजूला एक जुनं धुळीचं लाकडी दार आहे, ज्यावर लाल सिंदुराने काहीतरी आकृती काढलेली आहे. त्या रात्री तो चोर पावलांनी बाहेर पडला. गाव शांत. दूरवर तंबूत भोंदू बाबा काहीतरी पूजा करत होता. रघु एका घराच्या मागे गेला आणि त्या गूढ दाराला हात लावला. दार उघडून आतून थोडासा आवाज आला. तेवढ्यात मागून आवाज आला, थांब. रघुने मागे वळून पाहिलं. तोच जीप ड्रायव्हर भीमा. जर तू हे दार उघडशील तर तुला परत जायला मिळणार नाही, कारण ही दारं फक्त आत घेऊन जातात, बाहेर नाही. दुसऱ्या दिवशी गावात एक मोठा उत्सव झाला, पण या दिवशी काहीतरी विचित्र होतं. काही माणसं अचानक बेशुद्ध पडत होती, तर काहींना जणू भूताच्या झपाटल्यासारखं वागायला लागलं. रघुने पाहिलं की जत्रेच्या मध्यभागी एक अघोरी साधू आलाय. अंगावर राख, डोक्यावर खोपड्यांची माळ. तो रघुला बघून एकदम थांबला आणि म्हणाला, तुला आमंत्रण मिळालंय, कारण तुझ्या आत काहीतरी विशेष आहे. पण ते विशेष जर चुकीच्या शक्तीने वापरलं तर इथलं अख्खं गाव उद्ध्वस्त होईल. रघु गोंधळात पडला. माझ्याकडे काय आहे? अघोरी म्हणाला, तुला लवकरच कळेल, पण तू या रात्री त्या दाराच्या मागे पाहिलंस तर तुला सत्य कळेल, पण किंमत भयानक असेल. त्या रात्री रघुच्या मनात केवळ एकच विचार घोळत होता, तो दरवाजा. तो जीप ड्रायव्हर भीमाच्या इशाऱ्यामुळे थोडा दचकला होता, पण अघोरी बाबाच्या शब्दांनी त्याचं मन अजूनही अस्वस्थ केलं होतं. किंमत भयानक असेल. मध्यरात्र झाली होती. गाव गाढ झोपेत, पण जत्रेचं मैदान शांत नव्हतं. एका बाजूला मंद आवाजात डमरू वाजत होतं आणि वातावरणात अजीब अजीब थंडी उतरली होती. रघु हळूच बाहेर पडला. तो थेट पारुबाईच्या जुन्या घराकडे गेला. तिच्या मागच्या बाजूचं लाकडी दार, ज्यावर लाल आकृती रंगवलेली होती. त्याने हात पुढे केला आणि दार हळूहळू किणकिणत उघडलं. दाराच्या पलीकडे फक्त काळोख होता, इतका की स्वतःचा हातही दिसत नव्हता. पण रघु आत पाऊल टाकताच एकाएकी सगळं बदललं. एखाद्या वेगळ्या जगात तो पोहोचला होता. डोक्यावर काळं आकाश, पण चंद्र नव्हता. झाडं मरणासारखी कोरडी वाकलेली होती. हवेत एक विचित्र वास, जळालेल्या मांसासारखा. ही काही पारुबाईच्या घराची मागची बाजू नव्हे, तो कुजबुजला. तेवढ्यात त्याच्या समोर एक आकृती दिसली, काळसर, उंच आणि डोळ्यात लाल प्रकाश असलेली. ती आकृती म्हणाली, आलो शेवटी, तुझीच वाट पाहत होतो रघुनंदन. आमंत्रण हे निमित्त होतं, सत्य तुला इथे कळणार आहे. रघु मागे वळायला लागला, पण आता दार नव्हतं, केवळ काळ धुंद दाट वायू आणि चिखल. त्या आकृतीने रघुला भूतकाळात घेऊन गेलं. एक दर्शन दिलं जिथे रघु स्वतःच वेगळं रूप पाहतो. एक तांत्रिक जो अनेक वर्षांपूर्वी त्या गावाचा नाश करणारा होता. रघु एकदम ओरडला, हे काय आहे? मी असं काही केलं नव्हतं. त्यावर आकृती हसली, तू नाही, पण तुझ्या आत्म्याने केलंय. आता वेळ आहे पुन्हा एकदा निवड करण्याची. या गावाला शापित ठेवशील की स्वतःची आहुती देऊन त्याला मुक्त करशील? रघु त्या अंधाराच्या जगात उभा होता. त्याच्या समोर ती रहस्यमय आकृती, उंच काळसर शरीर आणि डोळ्यात पेटलेलं रक्तासारखं तेज. तिने पुन्हा विचारलं, गावाचा शाप संपवशील की पुन्हा एकदा इतिहासाला जागा करशील? निवड तुझी आहे रघुनंदन. रघु गोंधळात पडला होता. त्याच्या मनात एक दृश्य पुन्हा पुन्हा फिरत होतं. पूर्वजन्मात तोच या गावावर अघोरी प्रयोग करून मृत्यू साधना करणारा तांत्रिक होता. त्याच्या प्रयोगामुळे गावातील 108 निरागस लोकांचा जीव गेला होता आणि त्याचं शेवटचं वाक्य होतं, माझ्या आत्म्याला पुन्हा जन्म द्या आणि मी अपूर्ण साधना पूर्ण करीन. त्या आकृतीने रघुला एका मोठ्या आरशापाशी नेलं. पाण्यासारखं चमकणारं, पण त्यात दिसत होती भूतकाळातली जत्रा, अगदी तीच जी आज सुरू आहे. पण यावेळी रघुने स्पष्ट पाहिलं, त्या जत्रेच्या मध्यभागी तो उभा आहे. डोळे पूर्ण काळे, हातात रक्ताचं पूजन पात्र आणि आजूबाजूचे गावकरी त्याच्या समोर वाकलेले. हे मी नाही, तो ओरडला. हे माझं रूप नसावं, मी तसाच नाही. त्यावर आकृती हसली, नाही, पण तुझ्या आत ते रक्त आहे. तुझी साधना अधुरी राहिली आहे. आता हे गाव त्याचं फळ भोगत आहे. तू त्याचा शेवट करू शकतोस, फक्त एका त्यागाने. रघुच्या हातात एक तेजस्वी दिवा ठेवण्यात आला. ती दिव्याची ज्वाळा म्हणजे त्याच्या आत्म्याची अखेरची शुद्धता होती. हा दिवा तू त्या काळ्या झाडाच्या मुळाशी ठेव, पण एकदा ठेवला तर तू या जगात परत येणार नाहीस. तुझं अस्तित्व इथेच संपेल, शापमुक्तीच्या बदल्यात. रघुच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला गावातले चेहरे आठवत होते. पारुबाई, भीमा, जत्रेतील गोंधळलेली मुलं आणि स्वतःच चाललेलं आयुष्य. तो चालू लागला त्या झाडाकडे काळोखात. जसा त्याने दिवा त्या झाडाजवळ ठेवला तशी एक जोरदार किंकाळी संपूर्ण अंधारात घुमली.
आणि ते झाड अचानक सुतक वस्त्रात गुंडाळलं गेलं. जणू काळाचं कापड त्यावर पांघरलं गेलं होतं. क्षणात ते अंधाराचं जग तुकड्यात फुटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी रघुने डोळे उघडले. तो पुन्हा आपल्या खोलीत होता. सूर्यकिरण खिडकीतून आत येत होते. जत्रेच्या बाजूस ढोल वाजत होते. लोक हसत होते. सगळं अगदी सामान्य. कुठेही भीती नाही, कावळे नाही, अघोरी साधू नाही. त्याला भीमा दिसला. तो हसत त्याच्याकडे आला. साहेब, उठलात? आज गावात पहिल्यांदा पूर्ण जत्रा होणार आहे. शतकानंतर शाप संपला. रघु आश्चर्याने म्हणाला, शाप? भीमा डोळे चमकत म्हणाला, कसला शाप अहो? आमचं गाव तर खूप शांत आहे. तुम्हाला स्वप्न पडलं असावं. रघु हसला. तो चालत जत्रेच्या मैदानावर गेला. तेवढ्यात त्याच्या खिशातून एक छोटा लाल तांत्रिक यंत्र खाली पडला, ज्याच्यावरती रक्तासारखी ओल होती आणि तो आपसूक हसू लागला. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.